जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड, ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुण्याचे खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या माणसाला मारहाण केल्याप्रकरणी आरोपी गजा मारणेला पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. गजा मारणेला कोथरूड पोलिसांनी अटक करण्यात आली आहे. मुरलीधर मोहोळ यांचे निकटवर्तीय असलेले देवेंद्र जोग यांना मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणी आता गजा मारणेला अटक करण्यात आली आहे. सध्या पोलीस या प्रकरणातील इतर आरोपींचा शोध घेत असल्याची माहिती आहे. आज सकाळीच पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दम दिला होता. यानंतर आता कोथरूड कोथरूड पोलिसांनी गजा मारणेला अटक केली आहे. पोलिसांनी या प्रकरणी पूर्वी तीन आरोपींना अटक केली होती. सध्या दोन आरोपी फरार असून पोलिसांकडून त्यांचा शोध सुरू आहे. गजा मारणेची चौकशी केल्यानंतर उद्या त्याला न्यायालयात हजर केलं जाणार आहे. देवेंद्र जोग मारहाण प्रकरणातील मुख्य आरोपी बाब्या पवारला देखील कोथरूड पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. देवेंद्र जोग मारहाण प्रकरणातील अटक केलेल्या तीन आरोपींवर पोलिसांनी मोक्का लावला होता. तसेच मारणे टोळीला नेस्तनाबूत करण्याची पोलिसांची भूमिका असून एकूण सत्तावीस आरोपी आमच्या रडारवर असल्याचं समोर आलं होतं. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी मारणे टोळीतील गुंडांची माहिती मागवल्याचं समोर आलं होतं. या घटनेनं मुरलीधर मोहोळ यांनी या प्रकरणी संताप व्यक्त केला होता. मी माझ्या पुण्यात असं काही चालू देणार नाही. गुन्हेगारांवर गुन्हा दाखल करत कारवाई करण्याच्या सूचनाही त्यांनी दिल्या होत्या.